राज्यभरात सध्या परळी चर्चेत असतानाच आता आर्थिक घोटाळ्याचं परळी कनेक्शन समोर आलंय. परळीच्या राजस्थानी मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीनं पंढरपुरातील 30 ठेवीदारांना जवळपास 1 कोटीचा गंडा घातल्याचं समोर आलंय. या प्रकरणी राजस्थानी मल्टीस्टेट सोसायटीचे चेअरमन आणि संचालक यांच्यासह इथल्या व्यवस्थापकावर पंढरपूर शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. या ठेवीदारांनाही पैसे मिळालेले नाहीत. या प्रकरणी आता दोघांना अटक करण्यात आली आहे.
देवेंद्र गोंजारी यांच्या तक्रारीवरून एक गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्यामध्ये Rajasthan multi state cooperative credit society जिची मुख्य शाखा परळी येथे आहे आणि दुसरी शाखा इथे पंढरपूर येथे आहे, त्यातील ठेवीदारांची फसवणूक केल्याच्या अनुषंगाने जवळपास 1,96,776 रुपयाची ठेवी ह्या परत न केल्यामुळे गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्यात एकूण 18 आरोपी असून त्यातील 2 आरोपी हे अटक केलेले आहेत.
आर्थिक घोटाळ्याचं परळी कनेक्शन आता समोर आलेलं आहे. परळीच्या राजस्थानी मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीनं पंढरपुरातील 30 ठेवीदारांना जवळपास 1 कोटीचा गंडा घातल्याचं यातनं निष्पन्न झालेलं आहे. संकेत कुलकर्णी आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी सोबत आहेत. संकेत, हे घोटाळ्याचं संपूर्ण प्रकरण काय आणि हा प्रकार नेमका कसा उघडकीस आला?
परळी येथील मुख्य शाखा असणारी राजस्थानी मल्टीस्टेट ही पतसंस्था याची पंढरपूर शाखा आहे. त्या शाखेमध्ये ठेवीदारांनी 2023 सालामध्ये सप्टेंबर 2023 सालामध्ये आपल्या ठेवी ठेवल्या होत्या. 2024 सालामध्ये ठेवी परत आणायला गेल्यानंतर या ठेवी नाकारण्यात आल्या. ते पैसे न देण्याच्या गोष्टी बँकेच्या अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आला आणि यानंतर ही संपूर्ण बँकेची जी प्रक्रिया होती, या पतसंस्थेची जी प्रक्रिया होती ती बंद पडल्याचं निष्पन्न झालं. आर्थिक घोटाळा झाला. त्याचं संपूर्ण कनेक्शन आहे जे परळीत जाऊन बसतं, कारण मुख्य शाखा परळीत आहे. यानंतर या ठेवीदारांनी पोलिसांकडे धाव घेऊन आता या पतसंस्थेच्या विरोधात तक्रार दाखल केलेली आहे आणि यामध्ये जवळपास 1 कोटीहून अधिकचा आर्थिक गैरव्यवहार झाल्याची शक्यता आहे. त्या पद्धतीने गुन्हा देखील झालेला आहे. 30हून अधिक ठेवीदार पंढरपुरातले आहेत की ज्यांच्या याबाबत आर्थिक फसवणूक झाल्याचं आता निष्पन्न झालेलं आहे. ऋतुजा,
निश्चित. आणि अटकेची आता कारवाई करण्यात आलेली आहे, मात्र ठेवीदारांना त्यांचे पैसे नेमके परत कधी मिळणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.